नाही बघा, मला अं, हा फॉर्मॅट मुळात मला फार आवडतो जो रिअलिटी शो आणि बरेच लोक म्हणतात तुम्ही कपिलची कॉपी केली का? आता ह्याच्यावर पण मी तुम्हाला एक छान उत्तर देतो, होय, डेफिनेटली केली. चांगल्याची कॉपी करायला काय वाईट आहे? कारण मी कधीच नाही म्हणणार हे मला सुचलं बरं का, एकदा मी झाडाखाली बसलो, मला असं वाटलं की मी हवा येऊ फॉर्मॅट, नाही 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 नाही, कपिलनी केलं होतं तर नंतर मला ते करावंसं वाटलं. आणि याचं कारण होतं लई भारीचा सिनेमा आणि रितेश सरांनी विचारलं होतं की जसं कपिल सारखा शो एखादा पूर्ण वेळ प्रमोशनचा शो तुम्ही करू शकता का, कारण डान्सच्या शो मध्ये आम्ही प्रमोशन करतो, अमुक ठिकाणी आम्ही प्रमोशन करतो, तर ते ड्युरेशन कमी असतं, पण पूर्ण वेळ सिनेमा नाटकाचं प्रमोशन होऊ शकतं का, तुम्ही एखादा शो करू शकता का, हे त्यांचं सजेशन होतं मला वाटतं. आणि त्यातून तो निर्माण झाला होता. आणि दहा वर्षात मराठी सिनेमाला, नाटकाला, प्रमोशनला ह्या शोचा खरंच फायदा झाला. जेव्हा ते लोक मला सांगतात किंवा नाटकाचं बुकिंग वाढलं असं जेव्हा मोठी मोठी लोक सांगतात, तर मला वाटतं की जर त्यातून इंडस्ट्रीचा फायदा होणार असेल आणि प्रेक्षकांना, अर्थात प्रेक्षकांना एक चांगलं काहीतरी बघायला मिळणार असेल तर ते मी केलं पाहिजे, मला असं वाटतं. त्यामुळे हा फॉर्मॅट हा मला खूप आवडलेला फॉर्मॅट आहे की तो इंटरॅक्टिव्ह असावा, लोकांनी येऊन जोक्स करावे, थोडीशी गंमत त्यांची करावी, म्हणजे काय म्हणू शकतो ते न दुखावता थोडीशी गंमत, थोडं ते टीज करणं, पण ते दुखावले पण नाही, पण त्यांनी ते एन्जॉय केलं पाहिजे, चटपटीतपणा असला पाहिजे मला वाटतं. त्यामुळे हा फॉर्मॅट माझ्या डोक्यात.